माझ्या सर्व नगरी मित्र मैत्रिणींना जे उभे राहून माझं भाषण आणि सर्व कार्यक्रम हा पाहत आहेत त्या सर्वांना सप्रेम नमस्कार करतो. सर्व सर्वांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ. नगरी माणसं कसं आहे सर, सरांना माहिती आहे, सर आपल्याकडे होते. नाव अहमदनगर सरळ आहे, परंतु प्रत्येक अक्षरामध्ये गाठ आहे. नगरी माणूस जर उघडला तर पूर्ण उघडून जातो, नाहीतर मग सगळ्या गाठीच गाठी होतात. तर माझा प्रवास आता बऱ्यापैकी विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे आणि वेळेचा पण थोडंसं आहे, पण तरी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं म्हणजे आज एक वर्तुळ पूर्ण होत आहे. इतिहास अपने आप को दोहराता है असं आपण ऐकतो, पण अक्षरशः मी आत्ता तो क्षण अनुभवतोय. जेव्हा सर आपल्याकडे नगरला एस पी होते आणि कॉलेजांमध्ये त्यांचा सुट्टीच्या दिवशी ते व्याख्यान द्यायचे असायचे. मग मी एका व्याख्यानाला त्यांच्या गेलो होतो बोलेगावला परिसरात आणि अक्षरशः पुढे रांगेत बसून त्यांचं व्याख्यान ऐकलं होतं. तेव्हा सरांनी सांगितलं होतं, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके इरादों में जान होती है, उनको होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बस तेवढ्या चार ओळी सरांचा एक संदेश आणि ऑटोग्राफ घेऊन अभ्यासाला सुरुवात केली होती आणि मग आतापर्यंत आलोय. तसं सांगायचं तर पहिली ते चौथीपर्यंतचं माझं शिक्षण शेवगाव या ठिकाणी झालं. माझे चुलते या ठिकाणी आले आहेत, त्यांच्याकडे मी शिक्षण घेतलं. वडील माझे निरक्षर होते, त्यांना थोडंसं दारूचं व्यसनही होतं. नगरला आई वडील कामानिमित्त आले आणि माझं पाचवी ते बारावीचं शिक्षण रेसिडेन्शियल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी झालं. दहावीत असताना माझ्या वडिलांचं निधन झालं लिव्हर खराब झाल्यामुळे. आईने मधल्या काळात, दरम्यानच्या काळात पाचवीपासून बारावीपर्यंत घरकाम करून मला शिकवलं होतं आणि तिचं असं इच्छा होती की काहीतरी आपल्या मुलांनी करावं. मग मी ठरवलं की त्यावेळेस एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा का काळ होता, दहावी पास झाल्यानंतर इंजिनिअरिंग आणि मेडिकल हे दोनच क्षेत्र आपल्या सर्वांना माहिती असायचे त्यावेळेस. आता बऱ्यापैकी अवेअरनेस वाढली आहे. मग मग म्हटलं की आपण इंजिनियर होऊया. पण बारावी सायन्स झाल्यानंतर इंजिनिअरिंगची जी माहिती काढली की शासकीय कॉलेजमध्ये सुद्धा दहा हजार रुपये फी, बाकीचे हॉस्टेल खर्च, पुस्तकं, लक्षात आलं की आपल्या आईला हे सगळं काही झेपणार नाहीये. मग डी एडला गेलो. डी एड डी एड केल्यानंतर अक्षरशः आई पाचशे रुपये मनी ऑर्डर पाठवायचे. आज आपण पाचशे रुपये खूप कॅज्युअली खर्च करतो, परंतु पाचशे रुपयांमध्ये मला महिनाभर त्यावेळेस काढावं लागायचं. कॉलेजचे ड्रेस, कॉलेजचं शैक्षणिक साहित्य तयार करणे, मेसचा काही प्रश्नच नव्हता. आम्ही स्वतः स्वयंपाक करायचो. स्वयंपाक म्हणजे आमचं दुपारचं लंच फिक्स असायचो, व्हेज बिर्याणी. आता पाचशे रुपयात व्हेज बिर्याणी कशी येणार? सोपं आहे, एक कांदा, एक टोमॅटो, हळद आणि मीठ, झाली व्हेज बिर्याणी. असं दोन वर्ष करून आम्ही शिक्षण घेतलं. त्या व्हेज बिर्याणीचं पण मला काही वाईट वाटत नव्हतं, कारण की मनामध्ये इच्छा होती की आपण काहीतरी करूया. शिक्षण चांगलं झालं. नंतर डी एड झाल्यानंतर नोकरीसाठी इकडं प्रश्न पडला काय करावं, तर काकासाहेब म्हस्के या ठिकाणी संस्थेमध्ये मला विनाअनुदानित तत्वावर नोकरी मिळाली. ज्या काळात मी सरांचं भाषण ऐकायचो तो काळ हा दोन हजार तीन ते पाचचा काळ. आणि मग ठरवलं की काहीतरी करायला पाहिजे आपण.
नोकरीत एक हजार रुपये मला पगार मिळत होता, म्हणजे महिन्याचे पाचशे रुपये वाचले होते मनी ऑर्डरचे आणि एक हजार रुपये वाढले होते, म्हणजे मी प्लसमध्ये आलो होतो. आणि दीड वर्ष झाल्यानंतर आनंदात सायकलवर मी जायचो इथून झोपडी कॅन्टीनला, भुतकरवाडीमध्ये राहतो मी. बरेचसे आता सरांना सांगू इच्छितो की इथलं तीस टक्के ऑडियन्स माझे मित्रच आहेत दहा वर्षापासूनची, त्यामुळे त्यांना हे सगळं रिपीट होत आहे. मग पुणे जिल्हा परिषदेमध्ये मला नोकरी मिळाली, दीड वर्ष संस्थेमध्ये काम केलं. मला वाटलं आता नोकरी मिळाली म्हणजे शिरूर सारख्या ठिकाणी आपल्याला सेटल होता येईल, परंतु सुदैवाने मला नोकरी अत्यंत दुर्गम भागामध्ये, म्हणजे इथून पावणे तीनशे किलोमीटरवर वरंधा घाट आहे बोरताळ पुणे जिल्ह्यामध्ये, त्या डोंगरात नोकरी मिळाली. मग तिथेही मला तोपर्यंत एम पी एस सीचं काही माहिती नव्हतं. मग आम्ही तिथं पाच किलोमीटर डोंगरात जाऊन अभ्यास करायचो, पोरांनाही शिकवायचो, स्कॉलरशिप गणित. तिथं कोणी शिकलेलं नसायचे मुलं, त्यांना मी सांगितलं की पंधरावी झाल्यानंतर अधिकारी होता येतं. मला थोडी थोडीशी माहिती मिळायला लागली होती, अविनाश धर्माधिकारी सरांचे लेख वगैरे वाचण्यात यायला लागले होते. मग मुलांना सांगितलं की तुम्ही दहावी बारावीपर्यंत शिका. आता ते मुलंही एक इंजिनियर झाला आहे, एक नवोदय विद्यालयामध्ये गेला आहे, एक बी एस सी झाला, बरेचसे मुलं त्यानंतर शिकले पुढे. पण तिथं मी सात वर्ष होतो. मग अभ्यासाला सुरुवात केली. दोन हजार आठ नऊला मी पूर्ण वेळ तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट संपून पूर्ण वेळ पगाराची नोकरी सुरू झाली. परत मग ठरलं आता अधिकारी होऊया. मग आपला नेहमीचा जुन्या हिंदी चित्रपटातला मेलो ड्रामा आमच्या घरी झाला. आमची आई म्हणाली मला बीपी आहे, माझं काही खरं नाही, तू लग्न करून टाक. आता जे अभ्यास करतायत त्यांना माहिती आहे की लग्न करून टाक आणि एम पी एस सी या विरुद्ध डोकं आहे. पण म्हणलं चला आता आईची इच्छा आहे. आणि तसंही म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की जर एखादी गोष्टीकडे आपल्याला जायचं असेल तर अडथळ्यांचा काही परिणाम होत नाही. म्हणजे पत्नीच्या दृष्टिकोनातून बोलत नाही, एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून बोलतोय. मग एम पी एस सीचं ओळख झाली होती, तोंड ओळख, लग्नही ठरलं होतं. आज मग माझे मेवणे इथं आहेत, त्यांच्या घरी जाऊन मी चांगलं भाषण ठोकलं की मी आता एम पी एस सी करणार आहे आणि विकेंड फॅमिली राहील. पत्नीला सांगितलं, ती म्हणे हो चालेल चालेल. म्हणलं चालायचं नाही, आमच्या घरी येऊन बघा दहा बाय दहाची खोली आहे. त्यांचा अगदी बंगला वगैरे विस्त बागला. म्हणलं या मुलीचं आपलं काही जमायचं नाही. थोडं सविस्तरच सांगतोय, कुसळकर सरांनी मला सात मिनिटं दिलेत. तर मग त्यांना घरी दाखवलं की दहा बाय दहाची खोली. म्हटलं मॅडम प्रॅक्टिकली या तुम्ही, जीवन खूप मोठं असतं, हिंदी चित्रपटातलं सगळं काही सारखं सगळं चांगलं होतं असं काही नाही. मॅडम तयार झाल्या, मेवणे पण तयार झाले. सासूबाई सांगितलं की नाही काय होत नाही, तुम तुमच्याबरोबरच करायची, आम्हाला मुलगी देऊन टाकायची. मग एक प्रश्न मिटला, मुलगी मिळाली. काय होतं आपल्या इकडे किती जरी नोकरी असली ना नगर नाशिक पट्ट्यात सर, की शेती असल्याशिवाय मुली मिळत नाहीत. आणि उलट पण होतंय, शेती असली आणि नोकरी नसेल तरीही मिळत नाही. आता शेती आणि नोकरी ह्या जर दोन गोष्टी असेल तर त्याला लग्नाची काही गरज पडणार आहे का?
सांगायचा मुद्दा एवढाच की लग्न ठरलं, एम पी एस सी पण करायचं ठरलं. मग एम पी एस सी म्हटलं राज्यसेवा काय आपले बस की बात नाही है, ये पुणे मुंबई के क्लास के प्रॉडक्ट की बात है, असं माझा समज. हा माणूस न्यूनगंड कसा असतो. म्हटलं आपण P S I S T assistant होऊया, हे जरा सोपं दिसतंय, ऑब्जेक्टिव्ह पेपर आहेत दोन, हे जुळेल आपल्याला. आणि सुरू केलं, पी एस आयच्या फिजिकल पर्यंत पोहोचलो. आणि मग आपल्याला वाटतं भाग मिल्खा भाग, आपल्या छातीवर बिल्ला लावल्यावर आता हिरो स्टार्ट घेणार आणि जिंकणार. मी खूप पिक्चर पाहिलेले, मग मला वाटायचं आपण जिंकणार, आपण प्रत्येक जण आपल्या चित्रपटातला हिरो असतो. मग धावायला सुरुवात केली, पहिले तीनशे मीटर पर्यंत मी परत बरोबर होतो सगळ्यांच्या. नंतर काय झालं, पापणीवर लावायच्या आत सगळे पुढं पुढं आणि मी स्लो मोशन मध्ये धावतोय. चित्रपट पण आठवायला लागले, स्लो मोशन मध्ये हिरो जिंकत असतो, पण रिअलिटी मध्ये ते सगळे हिरो पुढे निघून गेले होते. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मग काही लोक ओरडायला लागले, पळ पळ काय थांबलाय लवकर. प्रेक्षकांमधून एक मित्र नेला होता, बाळासाहेब बनसोडे शिक्षक, तो मला म्हणायचा भाग, त्याला वाटायचं चित्रपटासारखा काही चमत्कार होईल अचानक, नाही का, मेलेला हिरो कसा पळतो, तसं काही झालं नाही. मी शेवट आलो पी एस आयच्या त्या परीक्षेमध्ये, माझा गोळाही जास्त लांब गेला नाही, उंच उडीही गेली नाही, पुलच पण तीन चार निघले, त्यातला एकदा पाय टेकले. म्हणजे मला कळलं की आपलं जे काही जडणघडण झाली आहे ती काय ऑफिसर होण्यासाठी काही झालेली नाहीये. मग मग मला सोपं होतं एमपीएससीला नाव ठेवायला, पण मी ठेवले नाही. मी मित्राला म्हणलं आजच्या निकालातून एवढं येत आहे की आपण पी एस आय नाही होऊ शकत, बाकी काही होऊ शकतो. मग म्हटलं आता एस टी आयचा अभ्यास करूया. मग एस टी आयची जाहिरात आली दोन हजार अकराला, तिची पूर्व मुख्य, त्यावेळेस मुलाखत असायची. मुलाखतीला पास झालो आणि माझा भाऊ इथं आलाय, त्याला घेऊन गेलो मुलाखतीला. आता आपल्या घरात वातावरण नसतं ना, त्या दिवशी रॅन्डमली माझा शेवटची मुलाखत झाली आणि तोपर्यंत हा बाहेर बसलेला. बाहेरचे मुलं आले का विचारायचे, अरे मला खूप सोपं विचारलं, आपलं होणार शंभर टक्के. मी आलो सहा साडेसहा.